Pakistan मध्ये अंतर्गत काही फार आलबेल आहे अशातला भाग नाहीये. बलूचिस्तान लिबरेशन आर्मीने Pakistan मध्ये धुमाकूळ घातलाय. Pakistan च्या सैन्यावर त्यांनी पुन्हा मोठा हल्ला केलाय आणि अनेक शहरात त्यांनी पाकिस्तानी सैन्य दलांना लक्ष्य केलेलं आहे.
तुर्बोत, पंजोर आणि क्वेटा या शहरांमध्ये BLAने जोरदार हल्ला केलाय. नाकाबंदी आणि गस्त घालून BLAचा परिसरातील जनतेशी थेट संवाद त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यामुळे मागच्या 2-3 दिवसापासूनच्या घडामोडी आहेत. Balochistan च्या माध्यमातून वारंवार Pakistan वरती हल्ला करण्यात आला.
आणि इकडे मंड बलोचाबादमध्ये काही सशस्त्र व्यक्तींनी नाकाबंदी केल्याचं सुद्धा दिसतंय. म्हणजे एक प्रकारे तो भाग ताब्यात घ्यायचा हा BLAचा प्रयत्न आहे की काय असं आता दिसतंय. त्या भागामध्ये त्यांची गस्त सुरू झालेली आहे. बलोचाबाद भागामधली ही दृश्य आहेत. काही ठिकाणी त्यांनी पाकिस्तानी आर्मीवर हल्ले केलेले आहेत, काही ठिकाणी त्यांनी भाग ताब्यात घेऊन गस्त घालायला सुरुवात केलेली आहे. ढगे सर, हे कशाचं प्रतीक म्हणायचं? म्हणजे Balochistan मधली Pakistan बद्दल असलेली नाराजी ही तर जगजाहीर आहे आणि आता त्या संधीचं कदाचित त्यांच्या दृष्टीने मंदीमध्ये संधी बघून घेत आहेत.
नक्कीच, म्हणजे Pakistan चा 44% भाग म्हणजे Balochistan, एवढे सगळे रिसोर्सेस आहेत. आणि जसं तुम्ही सांगितलं, प्रचंड असंतोष आहे Balochistan च्या जनतेमध्ये, मुख्यतः Pakistan च्या लष्कराविरुद्ध आणि Pakistan च्या राज्यकर्त्यांविरुद्ध, जे मुख्यतः Pakistan च्या पंजाब आणि सिंध प्रॉव्हिन्समधले त्या प्रांतातले आहेत. मग Pakistan चं लष्कर काय करतंय? फोर्स्ड डिसअपिअरन्सेस, म्हणजे हे Balochistan चे जे रिबेल आहेत किंवा जे नेते आहेत त्यांना गायब करणं, त्यांचा जो आहे खून करणं, हे कार्यक्रम जे आहेत ते रेग्युलरली Pakistan चं लष्कर करतंय. आणि तो असंतोष आता या BLA, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बलोच लिबरेशनशी संबंधित ज्या संघटना आहेत त्यांच्या मार्फत दिसतोय. कधी जफर एक्सप्रेसचा हायजॅक करणं असो, कधी जे आहे Pakistan च्या लष्कराचे जे कॉन्वॉय आहे त्याला उडवणं असो, म्हणजे यातून Pakistan चं लष्कर किती निष्क्रिय आहे की त्यांचा जो अंतर्गत प्रश्न आहे बलोच लिबरेशन आर्मीशी संबंधित तो सुद्धा त्यांना कंट्रोल करता येत नाही. आणि तो काळ काही फार दूर नसणार आहे ज्या ठिकाणी Balochistan जो आहे तो Pakistan पासून त्याचा तुकडा त्या ठिकाणी पडणार आहे. आणि तुम्ही जसं सांगितलं की मंदीमध्ये संधी, खऱ्या अर्थानं भारतासारख्या एका दिग्गज महाशक्तीसोबत ज्यावेळेस Pakistan संघर्षाची भाषा करत नाहीये तर त्या प्रकारे युद्धखोरीच्या कारवाया करतोय, Pakistan चं लष्कर जे आहे तिकडे गुंतलेलं असताना नक्कीच या अंतर्गत संधीचा फायदा जो आहे बलोच लिबरेशन आर्मीचे त्या ठिकाणी जवान त्या ठिकाणी घेतील. आणि ऑलरेडी आपल्याला दिसतंय की ऑलमोस्ट 1/3 अशाही बातम्या येत आहेत, त्याची पुष्टी अजून झाली नाही, पण Balochistan च्या ऑलमोस्ट 1/3 प्रांतावर जो आहे या बलोच लिबरल्सनी जे आहे एक प्रकारे ताबा त्या ठिकाणी मिळवलेला आहे, तिथल्या पोलीस चौक्या ताब्यामध्ये घेतलेल्या आहेत, लष्कराला तिथून हुसकून लावलेलं आहे. हे अशा प्रकारच्या जर बातम्या येत असतील तर हे सरळ जे आहे अशा गोष्टीकडे मार्गाक्रमण आहे की Balochistan हा जो आहे एक सेपरेट देश म्हणून किंवा सेपरेट प्रांत म्हणून जे आहे नक्कीच Pakistan पासून तुटेल. आणि फक्त Balochistan म्हणूनच नाही, एकूणच Pakistan ची परिस्थिती पाहता Pakistan चे 5 तुकडे होत आहेत की काय?
एक छोटासा धाडसी प्रश्न, do we have power to spare? आपण या वादामध्ये हस्तक्षेप करावा का? Balochistan Pakistan वादात भारताने या क्षणाला सीमेवरचा तणाव पाहता हस्तक्षेप करावा का?
हा प्रश्न जो आहे राज्यकर्त्यांनी स्वतःला विचारण्याची गरज आहे यासाठी, कारण तुमची राजकीय इच्छाशक्ती कुठपर्यंत आहे यावर हा सगळा निर्णय त्या ठिकाणी. इस्रायलची राजकीय इच्छाशक्ती जगानं पाहिली, रशियाची राजकीय इच्छाशक्ती जगानं त्या ठिकाणी पाहिली, भारताचा मागच्या 75 वर्षांचा इतिहास पाहता डायलॉग, डिप्लोमसी, चर्चा याच्या माध्यमातून सुद्धा काही गोष्टी आपण हासिल केल्या. पण या क्षणाला जर आपण त्या ठिकाणी पाहिलं तर माझ्या मते टॉपमोस्ट फोकस हा ऑफकोर्स Pakistan वर आहे, या सगळ्या दहशतवादाशी संबंधित आहे. पण दहशतवादाचा मुकाबला करायचा असेल तर त्याचे जे आका आहेत, त्यांचे जे स्पॉन्सर आहेत म्हणजे ISI आणि Pakistan चं लष्कर, याला आपल्याला जे आहे कुठेतरी पायबंद घालणं आवश्यक आहे. आणि त्या अनुषंगानं जे वेगवेगळे ऑप्शन्स आपल्याकडे आहेत, सायमल्टेनियसली हे ऑप्शन्स आपल्याला वापरावे लागणार आहेत. ज्यातलं एक महत्वाचं कार्ड म्हणजे Balochistan कार्ड त्यांना जे आहे, कारण सरळ सरळ 1971ची परिस्थिती आणि 2025ची परिस्थिती फार काही डिफरन्स नाहीये.
हो.
त्यावेळेसच्या ईस्ट Pakistan मध्ये सुद्धा जो नंतर बांगलादेश झाला, अशाच प्रकारचा असंतोष होता, अशाच प्रकारचा अन्याय होता. त्यांनी त्या ठिकाणी जे आहे उठाव केला, भारतानं त्याला मदत केली आणि बांगलादेश जो आहे एक नवीन राष्ट्र म्हणून त्या ठिकाणी निर्माण झालं.
हो.
Balochistan ची परिस्थिती जी आहे काही फारशी वेगळी असं मला वाटत नाही. मग आपल्याकडे ती राजकीय इच्छाशक्ती आहे का त्यांना सपोर्ट करण्याची, फंड करण्याची, शस्त्रास्त्र देण्याची? जर त्याचं उत्तर हो असेल तर कुठल्याही क्षणाला हा निर्णय जो आहे भारताच्या फायद्याचाच ठरणार आहे.